नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत संकट चतुर्थीच्या दिवशी आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी आईने एकवीस मुगाचा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या मुलांच्या प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर होतात. तर मंडळी, मुलं अभ्यास करत नाहीत, त्यांचं अभ्यासात मन लागत नाही किंवा कितीही अभ्यास करून लक्षात राहत नाही किंवा ऐन परीक्षेच्या वेळी ते विसरतात. अशा वेळी आपण बुद्धीचे दाता गणपतीचा आश्रय घेऊन आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी एकवीस मुगाचा प्रभावी उपाय करू शकतो. शिक्षणासोबतच जर आपल्या मुलांचं शिक्षण तर कंप्लीट झालेलं आहे पण नोकरी मिळत नाही किंवा मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मुलांच्या नोकरीच्या जागी त्रास कष्ट होत आहे, मेहनत खूप आहे पण त्या मानाने यश कमी मिळत असेल तर आईने आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलाच्या उन्नतीसाठी हा उपाय अवश्य केला पाहिजे. मुलांचा किंवा पतीचा व्यवसाय चालत नाही, म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा मुलांचं लग्न जुळत नाही, खूप स्थळं येतात पण बोलणी पुढे जातच नाही, तर आईने चतुर्थीच्या दिवशी हा उपाय अवश्य केला पाहिजे. गणपती बाप्पा हे बाल, तरुण व वृद्ध यांचे आराध्य दैवत मानले जाते. आनंदाच्या प्रसंगी मनसोक्त नाचणारा, गोडधोड आवडीने खाणारा, शिक्षणाची आवड व आस्था बाळगणारा असा सर्वांचा आदर्श वाटणारा असा देव म्हणजे गणपती बाप्पा होय. गणेश व्रतामध्ये संकट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा गणपती शुभफळ आपणास देत असतो. संकट चतुर्थी दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जोडी अवश्य अर्पण केली पाहिजे. गणपती पूजन करणे शक्य झाले नाही तर एकवीस दुर्वाची जोडी गणपतीला अवश्य अर्पण करावी किंवा लाल जास्वंदाचे फूल अर्पण करावे. मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण व नामस्मरण करावे. असे केल्याने पूर्ण पुण्य आपणास प्राप्त होते. गणपती अथर्वशीर्ष पाठ केल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे. आवर्तने करणे शक्य नसल्यास एकदा पठन करावे. गणपती अथर्वशीर्ष येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे. अन्यथा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. हिंदू धर्मात गणपतीला प्रथम पूजनीय देवाचा दर्जा प्राप्त आहे. गणपतीला संकट चतुर्थी तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकट चतुर्थी व्रत पाळले जाते. नावानुसार संकट चतुर्थी तिथीला गणपतीची पूजा केल्याने सर्व संकटातून मुक्ती मिळते. या दिवशी विधिवत पूजनासह काही उपाय केल्यास गणपती बाप्पा लवकरात लवकर प्रसन्न होतात. या दिवशी केलेल्या उपायांनी विशेष लाभ आपणास प्राप्त होत असतो. त्यामुळेच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. हिंदू धर्मात सिंदूराला विशेष महत्त्व आहे. सिंदूर हे शुभतेचे प्रतीक आहे. शास्त्रानुसार गणपतीला सिंदूर अतिशय प्रिय आहे. संकट चतुर्थीला गणपतीची पूजा करताना सिंदुराचा टिळा अवश्य लावला पाहिजे. त्यानंतर तोच टिळा आपल्या घरातील मुलांना व पतीला लावायचा आहे. यामुळे गणपती बाप्पांचा आपल्यावर आशीर्वाद मिळतो. गणपती बाप्पांच्या आशीर्वादाचा तिलक आपण आपल्या मुलांना लावलात तर मुलांची प्रगती होते. जर पतीच्या कामामध्ये कुठली अडथळे येत असतील तर हा उपाय केल्यामुळे आपला हा अडथळा दूर होतो. तर मंडळी, आपणास सोपा उपाय करायचा आहे. गणपती बाप्पाला सिंदूर अर्पण करायचं आहे. तेच सिंदूर आपल्या मुलांच्या व पतीच्या कपाळाला लावायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मनोवांछित इच्छा पूर्ण होतात. आपली मुलं अभ्यास करत नाहीत, आपल्या मुलांना अभ्यास करण्यामध्ये अडचणी येत आहेत किंवा नोकरीमध्ये अडथळे येत आहेत, तर हा उपाय केल्यामुळे अडथळे दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार संकट चतुर्थीला गणपतीच्या पूजनादरम्यान मोदक आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. याशिवाय विधिवत पूजा केल्यानेही गणेश प्रसन्न होतात.
तर मंडळी, मुलाच्या व पतीच्या प्रगतीसाठी आपण एकवीस मुगाचा उपाय पाहणार आहोत. चला तर मग आपण उपायाला सुरुवात करूया.
हिरव्या रंगाच्या मुगावर बुध ग्रहाचा प्रभाव असतो. बुध ग्रह हे आपल्या कुंडलीत खूप महत्त्वाचे कार्य करतात. बुध ग्रह आपण कमावलेला पैसा आपल्याकडे टिकवण्याचे काम हे बुध ग्रहाचे असते. बुध ग्रह दुसरे तिसरे कोणी नसून आपले गणपती बाप्पाच आहेत. एकशे आठ मुगाचा उपाय आपण पाहणार आहोत. या संकट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी. पूजा झाल्यानंतर हिरव्या कपड्यावर गणपती बाप्पाला स्थापन करावे. एक एक मूग ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपणास एक एक मूग अर्पण करायचा आहे. मूग आपणास एकदम अर्पण करायचे नाहीत. मूग एक एकच गं गणपतये नमः या मंत्राचा जप करत आपणास अर्पण करायचा आहे. या मुगाची एक पोटली बांधायची आहे व आपल्या मुलांच्या उशाशी ठेवायचा आहे. आपण ही पोटली मुलांच्या उशीच्या खाली ठेवू शकता. जर आपली मुलं आपल्या जवळ राहत नसतील, शिक्षणासाठी बाहेर गावी राहत असेल तर हा उपाय कसा करावा?
तर मुलांचं नाव घेऊन हा उपाय आपण करू शकता. उशीच्या खाली ठेवलेली पोटली दुसऱ्या दिवशी आपणास गणपती बाप्पांच्या मंदिरात नेऊन ठेवायची आहे. रात्रभर मुलांच्या डोक्यातील नकारात्मक विचार, आळस ही पोटली ओढून घेतो. मग मंदिरात गेल्यानंतर म्हणूनच हा उपाय आपण मुलांच्या डोक्यातील वाईट विचार, नकारात्मक विचार, आळस दूर करण्यासाठी हा उपाय करणार आहोत. मग मंदिरात गेल्यानंतर प्रथम गणपती बाप्पांची विधिवत पूजा करावी, दुर्वा व जास्वंदाचे फूल अर्पण करावे. नंतर ही पोटली गणपती बाप्पांच्या मस्तकाला व उजव्या कानाला लावून त्यांच्या चरणाशी ठेवावी. यामुळे आपल्या मुलांची प्रगती स्वतः बुद्धीचे दाता गणपती पाहत असतात. जर आपल्या मुलाची प्रगती व्हावी असं वाटत असेल तर सर्वांनी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर खूप लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचं काम आपण करू शकता. यामुळे आपल्या मुलासोबत अन्य मुलाची सुद्धा प्रगती होईल. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.